हॅलो नमस्कार मंडळी, आज आहे संडे आणि मस्त झोपून उठले मी. दोन तास झोप काढलेली आहे आणि दिसतंय बघा हे सगळं असं सुजल्यासारखं. दोन तास झोपले होते आणि आता वाजलेत बघा पावणे चार, पावणे चार झालेत. डी मार्टला जायचं आहे. नॉर्मली तर आम्ही संडे सॅटर्डे जाणं अवॉइड करतो, पण साहेबांचं वर्क फ्रॉम होम संपलेलं आहे आणि ते दररोज जातात आता ऑफिसला, त्यामुळे मग संडेशिवाय जा म्हणजे सॅटर्डे किंवा संडेला जायचं होतं. जसं सॅटर्डेला तर मी तिकडे बिझी होती दत्त जयंतीला, तर आज म्हटलं जाऊया. जास्त जात नाही आम्ही, पाच सहा महिन्यातून एकदा जातो. तर सगळे रेडी झालो आहोत, निघतो, कारण की दोन तास तरी जातीलच. आज संडेला गर्दी असते. तर त्या घेऊन येते, आल्यावर तुम्हाला दाखवते मी काय काय घेऊन आले. चला. आता आले मी घरी आणि इतकी गर्दी होती की काही विचारू नका, वैताग आला अक्षरशः. बिलिंग करण्यासाठी खूप खूप वेळ गेला. तर तुम्हाला दाखवते काय काय आणलेलं आहे. मोस्टली ते grocery वगैरे डीमार्टमधून आणत नाही, पण आता गेलोच होतो तर हे म्हटले काय असेल तर घे. तर जे विसरलं होतं इथे गेलेले तेव्हा मी काही विसरलेल्या वस्तू आणायच्या त्या, आणि त्यासोबत ज्या संपल्यात त्या पण मग घेऊन आले. तर बघा सगळ्यात आधी मला हे डीमार्टमध्ये मी ज्याच्यासाठी जाते ना ते म्हणजे हे रेफ्लेक्ट. इतकं छान डिशवॉशर आहे ना, भांडी धुवायला इतकं छान आहे ना हे की म्हणजे याच्याशिवाय मला तर दुसरं कुठलं मला आवडतच नाही. आणि हे फक्त डीमार्टमध्ये भेटतं, ऑनलाईन आहे तर ते वेगळं नाव वगैरे काहीतरी असतं. तर हे बघा किती लिटर आहे, दोन लिटरचं हे पाऊच आहे. हे पडलं मला एकशे सत्तर रुपयाला, दोन लिटर आहे. याच्यानेच खूप छान भांडी निघतात. इवन जे देवाची भांडी आहेत ना चिकट वगैरे होतात तर ते पण मी याने स्वच्छ करते आणि नंतर पितांबरीने घासते. तर हे तर मी तुम्हाला सांगेल की नक्की तुम्ही डीमार्टमधून घेऊन या. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे हे जे ऑइल असतं ना देवाचं दिव्यासाठी, ते पण मी घेऊन आले. हे एकशे सतरा रुपयाला एक बॉटल पडली मला. तर अशा दोन बॉटल घेऊन आले घेऊन आले. इडली रवा मी आणायचं विसरले होते इथून, तर मी तो घेऊन आले. आता हे बघा इडली रवा एक किलोचं पॅकेट आहे. थोडंसं उडदाची डाळ पाव किलो भिजत घालते, की मिक्स करून छान इडली वगैरे करता येते. मी कशाला तरी पाक बनवला होता, मला आठवत नाही, तो पाक शिल्लक होता, मग तो संपवण्यासाठी गुलाबजामुनचं पॅकेट आणलेलं आहे. आणि त्यानंतर बेसन संपलेलं म्हणून बेसनचं पण हे फॉर्च्यूनचं एक पॅकेट आणलं आहे, एक किलोचं आहे. गूळ आणलेला आहे, मला ते हे बनवायचं आहे ना आता सुंठवडा, त्यासाठी.
आणि सॉक्स आणलेत आधीला, सॉक्स, परत हे हँकी आणलेत पूर्ण. त्या दिवशी मी आणले होते दोन तीन, पण पुन्हा ते म्हटलं ना किती आणले तरी कमीच पडतात, तर ते संपले होते म्हणून पुन्हा आणलं. आणि हा एक आधीला पाऊच आणलेला आहे. कॅच काय कॅच, हा हा बॉल आणलेला आहे आधीला. कितीला? सत्तर रुपयाला ना, सेव्हन्टी रुपीजचा हा बॉल आणलाय क्रिकेट खेळायला. क्रिकेट तर खेळायला टाइमच नसतो. बॉटल आणलेली आहे बघा आधीला स्कूलमध्ये नेण्यासाठी. तर ही वन नाईन्टी नाईन रुपीजला आहे. आणि हे मम्माचं लोशन आणले, बॉडी लोशन. तर अजून आणले ते सगळं grocery वगैरे. हे बुंदी रायता बनवायला आणलंय, हे शेजवान. आता हे सगळं मी दाखवत बसत नाही. आणि कपडे आणले त्यांनी, शर्ट वगैरे बघा काही ऑफिसला घालून जाणार तर ह्याची क्वालिटी म्हणजे पहिल्यांदाच घेतले, बघू आता कसं निघतंय काय. आणि बरमुडा वगैरे जे काय ते थोडेसे घेऊन आले. चप्पल आणली मी मला एक माझ्यासाठी. ही कितीला आहे? वन नाईन्टी नाईन रुपीजला. माझ्याकडे दुसऱ्या ज्या आहेत ना त्या म्हणजे त्याचे हे हिल वगैरे ना खूप म्हणजे टोचते, इतकं माझे टाचा दुखतात ना, त्यामुळे एकदम सॉफ्ट आहे म्हणून घेऊन आले. तर बघूया कसं राहतंय घालायला. आणि यांना पण सँडल आणले. तर अशा बऱ्याच गोष्टी आहेत, पण मी तुम्हाला मेन दाखवते ज्याच्यासाठी मी गेली होती, ते म्हणजे हे बघा, हे मी सेट घेऊन आले आहे. याच्यात कढई आणि पॅन पण आहे विथ त्याचं ते झाकण आहे. तर फक्त कढईच घ्यायची होती, पण त्यासोबत पॅन पण मला छान वाटला, तर तो घेऊन आले बघा. हे तर हा पॅन आहे, पॅन आहे स्टेनलेस स्टीलचं आहे, छान हँडल पण असं मजबूत आहे. मी तुम्हाला म्हटलं होतं ना तव्यात छान होतात भाज्या, तर त्या टाईपचंच मला वाटलं हे की हा ह्याच्यात पण भाज्या छान होतील. पसरट असतं ना तर शेकतात चांगल्या भा भाज्या ह्याच्यात, तर मग त्यामुळे हे घेतली. आणि खूप हेवी आहे वजनाने. आणि कढई दाखवते, हे बघा ही कढई, ही पण स्टेनलेस स्टीलची, हँडल आहे बाजूला, आणि ही पण खूप हेवी आहे. छान क्वालिटी वाटली मला. ऑनलाईन पण मी बघितलेलं, पण मला म्हणजे त्याचा अंदाज येत नव्हता किती मोठं आहे आणि कशी क्वालिटी आहे ते कळत नव्हतं, म्हणून म्हटलं जाऊन आपण डीमार्टमधून आणूया. तर ह्याच्यासोबत आहे ना ह्याचं हे लीड पण आलेलं आहे, त्याचं झाकण पण आहे बघा, असं एकदम छान बसतंय. तर मला काचेचं हवं होतं, पण म्हटलं नको, नंतर काचेचं फुटण्याची पण भीती आहे. तर छान असं वाफेवरती भाज्या शिजवायच्या असतील ना तर झाकण एकदम असं छान पॅक हवं. आपण जर वेगळं असं ठेवलं ना प्लेट वगैरे तर ते बाजूने धूर निघतो, मग ना वाफा म्हणजे असं पाणी सुटत नाही भाजीला. तर त्यामुळे मला असं पॅक झाकण बसेल असे मला पाहिजे होतं. आणि हे ना हे पॅनवरती पण एकदम छान बसतं झाकण. हे बघ, दोन्हींची साईज एकच आहे, त्यामुळे मस्त हे दोन्हीवरती होत आहे. तर अशा पद्धतीने हे दोन्हीसाठी यूज होईल. मग त्यामुळे हे म्हटले की कढई घेण्यापेक्षा फक्त म्हणजे कढई आणि हे झाकण घेण्यापेक्षा पॅन पण घे, दोन्ही होऊन जाईल तुझं. आणि घेतलं मग मी आणलं. तर ह्याची प्राइस आहे ना हे दोन्ही म्हणजे हे पॅन, ही कढई आणि ह्याचं हे झाकण, हे सगळं मिळून मला One thousand four hundred ninety nine म्हणजे दीड हजार, तर पंधराशेला पडलं. तर मला रिजनेबल वाटलं, ठीक आहे म्हटलं, काय म्हणजे एवढं काय महाग नाही आहे आणि टिकाऊ आहे. मेन म्हणजे इतकं क्वालिटी छान आहे ना की आता हे वर्षानुवर्ष टिकेल असं मला तरी वाटतं. जड आहे त्यामुळे बरेच वर्ष चालेल. आणि मला आणखीन एक गोष्ट जी महत्त्वाची पाहिजे होती ती म्हणजे तवा. तो काही मला भेटला नाही. जसं मी तुम्हाला सांगते, मी किती ठिकाणी गेले आणि किती वेळा, पण मला ते सगळे नॉनस्टिकचे तवे असतात ना तेच दिसतात. मला असा मला हवा तसा किंवा स्टीलचा किंवा लोखंडाचा चांगला असा ज्याच्यावर चपाती पण होईल भाकरी पण होईल असा तवा हवा आहे, तो मला आजही भेटला नाही. तर तो तवा कसा झालाय बघताना, ज्याच्यावर मी रोज तुम्हाला रेसिपी दाखवते, इतका खराब झालाय. पण आता काय करणार ना, मला जसा हवा तसा नाहीच भेटत आहे, तर काय म्हणून तो वापरते. सारखं ही सुरी आणली बघा, ही सिक्स्टी नाईन रुपीजला आहे. तर जेव्हा आम्ही हे सगळं घेत असतो ना सामान, आधी त्याचं त्याचं shopping करत असतो. त्याला ज्या ज्या वस्तू आवडेल ना तर तो ट्रॉली त्याच्याकडे असते, तो टाकत असतो. आणि बिलिंग करताना जर मी तिथे नसेल ना तर मग काही वस्तू तो घेऊन येतो. तर बघा हे तसंच त्याने आणलेलं आहे. प्लेट ही छोटीशी बशी असते ना, एकदम छोटीशी, देवाला नैवेद्य दाखवायला वगैरे ठीक आहे, किंवा दिव्याच्या खाली ठेवायला. तर हे दोन त्यांनी मग कधी टाकलं मला कळायलाच नाही. मी आता घरी आल्यानंतर पाहते तर त्याचं काही ना काही तो टाकत असतो, एकदा चेक करावं लागतं. आणि बाकी सगळ्या वस्तू आहेत पण त्या काय दाखवण्याची गरज नाही. तर ह्या सगळ्यांचं बिल किती झालं तुम्हाला सांगते. अजून म्हणजे हे बघा असं पॅराशूट वगैरे हे सगळं आणलेलं आहे, मी तुम्हाला नंतर हे दाखवेन काय काय आणलं ते. हे बघा हे सगळं सामान आता हे मला सगळं आवरायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय हे बघा, हे आणले कॅलेंडर आणले दोन हजार पंचवीसचं श्री महालक्ष्मी कॅलेंडर. नवीन कॅलेंडर असं आणलं की नाही की सगळ्यांचे बड्डे बघायचे कुठल्या वारी आहेत. आधीचा असतो सतरा फेब्रुवारीला, तर सतरा तारीख कधी येते, पंधरा सोळा सतरा सोमवारी येते. तर असं मी बघते माझा कधी आहे, आधीचा कधी वगैरे. तुम्ही पण असं करता का? जय महालक्ष्मी माता, नवीन वर्ष सुखाचं जाऊ दे सर्वांना. बिल किती झालं सांगते, सात हजार दोनशे चव्वेचाळीस रुपये बिल झालेलं आहे. जेव्हा पण आम्ही डीमार्टला जातो ना दहा हजाराच्या पुढेच होतं बिल, कारण की सहा महिन्यातून जातो. जसं मी सांगितलं की वर्षातून दोनदाच जातो, आणि ते पण असं grocery वगैरे घ्यायला नाही जात, अशा काही वस्तू महत्त्वाच्या घ्यायच्या असतील तरच जातो. तर त्यामुळे दहा हजार तर क्रॉस करतं. पण ह्यावेळेस असं झालं की थोडं अलीकडे झालं, कारण गर्दी खूप होती. अर्ध्या वस्तू तर बघायला म्हणजे जायलाच येत नव्हतं, त्यामुळे मग त्या राहून गेल्या. तवा पण घेतला असता तर त्याचे थोडेसे ॲड झाले असते. अशा पद्धतीने एवढं बिल झालेलं आहे. आणि असं वाटतं ना की काय एवढंसं सामान घेतलं तर सात हजार बिल, पण ते होतं. आणि डी मार्टला म्हणून तरी कमी आहे. तर अशा पद्धतीने आज डी मार्टची shopping झाली आणि एक डोक्याचं टेन्शन गेलं, तर चार पाच महिने काही टेन्शन नाही. तर बघा डी मार्टला आपण कधी पण गेलो ना, आपल्याला दहा वस्तू घ्यायच्या असतील तर आपण तिकडे गेल्यानंतर वीस वस्तू घेऊन येतो. तर ते एक डोक्यात ठेवायचं. थोडी लिस्ट मी चार मी तुम्हाला लिस्ट पण दाखवते मी काय काय लिहिलं होतं. आता ती लिस्ट मोबाईलमध्येच आहे, तर मी तुम्हाला सांगते, मला आठवतं काय काय लिहिलं होतं. एक तर हे देवाचं तेल हे लिहिलं होतं, भांड्यांचं ते लिक्विड लिहिलं होतं, तवा आणि तवा आणि कढई एवढ्याच गोष्टी लिहिल्या होत्या आणि बाकी हे सगळं जे आलंय ना ते सगळं एक्स्ट्रा आहे. तर म्हणजे महत्त्वाचे होते की ह्या घेतल्याशिवाय यायचं नाही, म्हणजे बाकी काही घेऊ किंवा नाही घेऊ पण या गोष्टी घ्यायच्या, पण त्यातला तवा भेटलेला नाही आहे. तर असंच होतं, आपण नेहमी थोडंसं वस्तू घ्यायला जातो पण तिथे गेल्यानंतर आपल्याला इतकं दिसतं की आपण घेत राहतो. त्यामुळे मी डी मार्टला जाण्याचं टाळते खरं तर, कारण गेलं की मग त्या समोर वस्तू दिसतात आणि आपण घेतोच. तर इथे कसे फूड मार्केट आहे ना, तिथे जास्त अशा बाकीच्या प्लास्टिकच्या वगैरे जास्त नाही आहेत वस्तू, फक्त grocery आहे, तर ते तिथून येतं. आणि ऑनलाईन जर मागवायचं असेल तर आपल्याला काय म्हणजे ते हे करावं लागतं ना लिस्ट, हां आपल्याला काय हवं आहे तेच आपण मागवू शकतो. पण डी मार्टला गेल्यानंतर किंवा कुठल्याही मॉलमध्ये वगैरे गेल्यानंतर खूप साऱ्या अशा गोष्टी दिसत राहतात आणि मग ते आपल्याला म्हणजे आपल्याला तो मोह आवरत नाही घेण्याचा. आणि घरी आल्यानंतर वाटतं अरे ही वस्तू उगाच घेतली किंवा म्हणजे एवढी काही गरज नव्हती त्या वस्तूची, असं बऱ्याचदा होतं. त्यामुळे मग जायचंच नाही डी मार्टला, जाऊ तेव्हा मग पाच सहा महिन्यातून एकदा shopping करून यायचं, पण सतत जायचं नाही. तर तुम्ही पण अशा पद्धतीने करता का मला नक्की कमेंट करून सांगा. आपण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.